नवसाला पावणाऱ्या आरवलीच्या श्रीदेव वेतोबाच्या अठ्ठावीसाव्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत उदय फटनाईक. नवसाला पावणाऱ्या आरवलीच्या श्रीदेव वेतोबाच्या अठ्ठावीसाव्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत अरुण देसाई.
वेतोबाचे वेतोबाचे गुणगान गावे, वेतोबाचे गुणगान गावे, नित्य नेमे मनी स्मरावे, नित्य नेमे मनी स्मरावे. हाके समयी धावून येसी, हाके समयी धावून येसी, हाके समयी धावून येसी, गुप्त रूपे संकट हरिसी, गुप्त रूपे संकट हरिसी, वेतोबाचे वेतोबाचे गुणगान गावे, वेतोबाचे गुणगान गावे, नित्य नेमे मनी स्मरावे, नित्य नेमे.
होणारी सेवा करा.
जय देवा माझ्या वेतोबा तुका वाढदिवसानिमित्त केळी केली सेवा केली आहे मान्य घ्या. जो काय नोकरी धंदा व्यवसाय करतात ते राग सवासील करून देतो, चांगला पूर्ण करतात मान्य घ्या. कुटुंबातील लहान थोरी सिंगा चांगला आरोग्य आयुष्य प्राप्त करून द्या. तुमची होणारी सेवा तुम्ही बरं करा. हे काय घेतले तिथे
सेवा
आणि मी इकडे तिकडे रस्त्यावर जाऊ नका. चॉकलेट दाखवू.
वर्धापन दिनानिमित्त सेवा केली मान्य करा, करा, रक्षण करा आणि बरं करा.
जय देवा माझा.
भाविक या ठिकाणी येत आहेत, भाविकांची गर्दी दिसते. अ, गोवा असेल का, त्याचप्रमाणे मुंबई, पुणेपासून भाविक या ठिकाणी येत आहेत. देवस्थान कमिटीवरती मोठी जबाबदारी असते या आठ दिवसांमध्ये, त्यामुळे कशा प्रकारे अ, गावातील मंडळींची बैठका वगैरे घेऊन कशा प्रकारे हे नियोजन केलं?
मला वाटतं एक देवस्थान कमिटीचं एक प्रामुख्याने या ठिकाणी ही जबाबदारी असते. त्या अनुषंगानं एक प्रतिवार्षिक या ठिकाणी ज्या ज्यांची ज्यांची जी कामं आहेत ती ठराविक ठरलेली कामं असतात आणि त्या त्याप्रमाणे त्यांना सांगून त्या त्या प्रमाणात ती तशी नियोजन करून त्या प्रमाणात त्यांना प्रत्येकजण आपापले कार्य एक देवाची सेवा म्हणून पार पाडत असतात.
आरवली वेतोबाचा वर्धापन दिन <clears throat> आहे. सुमारे आठ दिवस हा उत्सव या ठिकाणी सुरू आहे. आज पाचवा दिवस आहे, मुख्य दिव आज वर्धापन दिनाचा आज कार्यक्रम आहे. कशा प्रकारे देवस्थानच्या वतीने या संपूर्ण आठ दिवसामध्ये नियोजन करण्यात आलं?
वेतोबाचा हा वर्धापन दिन म्हणजे वेतोबाची ज्यावेळी पुनःप्रतिष्ठा एकोणीसशे शहाण्णव साली केली त्यानंतरचा एक प्रतिवार्षिक असा हा उत्सव एक वर्धापन दिन वाढदिवस म्हणून साजरा केला जातो. वैशाख शुद्ध पंचमी या दिवशी विशेषतः हा मुख्य सोहळा सुरू असतो आणि त्या अनुषंगानं धार्मिक विधी, लघुरुद्र अनुष्ठान वगैरे असं हे चालू असतं आणि त्या अनुषंगानं सांस्कृतिक कार्यक्रमही एक आठ दिवस या ठिकाणी केले जातात. मला वाटतं आज तुम्ही आता बघितलं असाल की वेतोबाकडे आज रविवारही आहे आणि प्रचंड गर्दी आहे लोकांची देवाच्या दर्शनासाठी. आणि जसं एक बघा एक आपण म्हणतो तसं आसुसलेले असतात काही भक्त की देवाची एकदा भेट घेऊन देवाकडे काहीतरी मागणं मागायचं आणि देवाला एक आपल्या कृपादृष्टी देवाची राह राहण्यासाठी हे असंख्य भाविक या ठिकाणी आज आता सकाळपासूनच, अगदी सकाळी पाच वाजल्यापासून ह्या रांगा लागलेल्या आहेत आणि मला वाटतं आज रात्री जवळजवळ दहा अकरा वाजेपर्यंत ही अशाच प्रकारच्या ह्या भक्तांच्या दर्शनासाठी रांगा असणार. वेतोबा हे जागृत देवस्थान आहे आणि संपूर्ण sindhudurg जिल्ह्यातच नाही, संपूर्ण महाराष्ट्र राज्यात, गोव्यात असंख्य भक्त आहेत आणि त्यामुळे हे प्रतिवर्षी आता हा वर्धापन दिन आणि वेतोबाच्या जत्रेला हे येतातच, पण नियमित अशी देवाची भक्तांची गर्दी या ठिकाणी देवाच्या दर्शनासाठी नियमितपणे असते आणि देवस्थान कमिटी, गावकर मानकरी वगैरे सर्व ग्रामस्थ यांच्या सर्व सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी हा कार्यक्रमाचं नियोजन केलं जातं आणि कार्यक्रम केले जातात.
आ आ आ आ आ आ माझ्या वेतोबाचे चरण वंदितो, माझ्या वेतोबाचे चरण वंदितो, माझ्या वेतोबाचे चरण वंदितो. ऐसा माझा राजा प्रजा सांभाळीतो, ऐसा माझा राजा प्रजा सांभाळीतो, माझ्या वेतोबाचे चरण वंदितो, माझ्या वेतोबाचे.
काय सांगाल, आज वर्धापन दिन आहे, त्यानिमित्त काय सांगाल?
वर्धापन दिनानिमित्त आम्ही मुंबईला असतो आणि कोठारी हे सातवे मानकरी आहेत वेतोबा देवस्थानचे आणि कोठा या वेतोबाचा चांगला, खूप चांगला अनुभव आलेला आहे. आज जे आम्ही काही आहोत हे को वेतोबाच्या आशीर्वादाने आहे. एक म्हण आहे की हाकेला आपल्या ग्रामदैवत पहिलं आपल्या मदतीला येतो, बाकी आपले कुलदैवत इतर देवस्थान आहेतच, पण हाकेला जाणारा आपला पहिला ग्रामदैवत असतो. आणि मीच नाही, माझ्या आलेले अजून मित्रही आहेत अनेक, जे नोकरी धंदा ह्याच्यावर सुट्ट्या घेऊन परिवाराबरोबर हे हा सोहळा, ह्याच वर्धापन दिन आणि जत्रा हे दोन महत्त्वाचे दिवस आहे. इतर कार्यही अनेक चालतात इकडे. त्याच्यामध्ये आरोलीमध्ये इकडे आमचं आरोली विकास मंडळ देखील आहे, त्याच्यामध्ये पण इतर इतर कार्यक्रम व लोकांना मदत करणे हे सगळे कार्यक्रम होत असतात.
रक्षणकर्ता म्हणूनच वेतोबाची ख्याती आहे, तर असा कोणता अनुभव तुम्हाला आलाय का या श्रीदेव वेतोबाचा, काय सांगाल?
हो, आता तुम्हाला सांगायचं आहे, माझे भाऊजी गोवा येथे राहत होते, त्यांना एच वन एन वननी त्रस्त झाले होते. तर आणि त्यांना आम्ही विमान करून, चार्टर्ड विमान करून मुंबई येथे घेऊन गेलो गोव्यावरनं. आणि वेतोबाला आम्ही सांगणं केलं की हा माणूस अक्षरशः मृत्यूच्या जवळ पोचले होते, पण आम्ही वेतोबाला आणि इतर देवांना सांगणं केलंच, हे राहतात गोव्यात, पण वेतोबा माझा ग्रामदैवत म्हणजे आमचा ग्रामदैवत असल्यामुळे हाकेला पहिलं आपण ग्रामदेवतेला जातो. त्याप्रमाणे आज ते खूप सुखरूप आहेत, तब्येत त्यांची धडधाकट आहे.
पाहुनिया मूर्ती रुद्रावतारे, पाहुनिया मूर्ती रुद्रावतारे.
श्रीदेव वेतोबाला नमस्कार. आयचो दिवस दीस हा हो आमच्या वेतोबाचो वाडदिवस दिवस दिवस आहा. आमी हो भुरगेपणासून पळोवन येता. हांव एक म्हापशेचो देवभक्त. म्हजें नांव आसा प्रशांत रामचंद लाडू आरोलकर. भुरग्यापणासून बापाय बरोबर येता, वर्सान वर्स जात्रा करता, वाडदिवसाक वाडदीस करता. आनी म्हाजो बाबा हांगासर आतां ना, पूण तो हांगा देवाचें दर्शन घेवन मागीर आमकां शिरगांवचे जात्रेक वचोन तो धोण आसलो, तो आपलो जात्रा करता. आनी हे आयचो दीस हो आमच्या जिवनान आरोलकर कुटुंबान हो एकदम म्हत्वाचो दीस आहा. श्री देव वेतोबा प्रसन्न.
काय अशी काय काय तुमका अनुभव इलो वेतोबाचो, काय सांगशाल? इतके दि- पूर्वीपासून तुमच्या बाबांपासून तुम्ही.
पूर्वीपासून आम जी घरान बारीक गोश्ट जाता जावं व्हडली गोश्ट जाता, वेतोबाक येयल्या शिवाय, वेतोबाक सांगल्या शिवाय आनी लयराई देवीक सांगल्या शिवाय आनी म्हापशा आमच्या देव बोडगेश्वराक सांगल्या शिवाय आमी फुडें वचना. पयलो मान आमी सगळ्यांक पयलो देव वेतोबाक दिता, देवी लयराईक दिता आनी म्हापशान आमी देव वेतोबाक दिता. आनी अशी आमची गोश्ट कसली बरी वायट गोश्ट आमच्या घराचो सुद्दां वाडदिवस जाल्लो आहा, हो अक्षय तृतीये दिसा जाल्लेलो आसा नायन्टीन एटी थ्रीन. पयलीं आमी राशीच्या घरान रावताले, पण तेजे आशिर्वादान आनी तेजे कृपेन आयज आमची सगळ्यांच्या घरांचे आनी सगळ्या मंडळींचे सगळे वेवस्थीत चल्ला. हो म्हाजो चलो आहा, तेजे सुद्दां देवाचे कृपेन आयज तो कालूच तेजी एल एल बीची एग्जाम आन्सर केल्लेले आहा आनी हेजे फुडें एल एल एमूय करपाची तेजी इच्छा आहा. ही सगळी त्या देवाच्या कृपेन सगळें बरें जावनी म्हणून देवा कडेन मागता. नमस्कार.
Thank you, thank you.
अवतारे आ आ, पाहुनिया मूर्ती आ, आ, पाहुनिया मूर्ती रुद्रावतारे
वार्षिक वर्धापन दिन सोहळा संपन्न होतोय. आठ दिवस हा उत्सव या ठिकाणी चालतो आणि या आजच्या दिवशी महाप्रसाद हा मोठ्या प्रमाणात भाविकांसाठी व्यवस्था केलेली असते.
हम्म. हम्म. हम्म.
अनेक भाविक या महाप्रसादाचा लाभ घेतात. तर काय सांगाल, कशी व्यवस्था करण्यात येते?
आज वैशाख शुद्ध पंचमी, वेतोबाचा वाढदिवस. मी आबा टाकतो. गेली दहा वर्ष मी इथे सेक्रेटरी म्हणून काम पाहतो वेतोबा देवस्थानचं. जवळजवळ आठ ते दहा हजार लोक आज फक्त महाप्रसादाचा लाभ घेतात. जवळजवळ लाख ते दीड लाख लोक वेतोबाचं दर्शन घेऊन जातात. याची तयारी आम्ही अगोदरपासून आठ दिवसपासून करतो, कारण आलेल्या भाविकांना महाप्रसादाची योग्यरित्या सोय केली जाते. त्यात तर तसंच आम्ही या ट्रस्टच्या कामावर सामाजिक कार्य पण आम्ही चालू ठेवलेले आहेत. हल्लीच आम्ही एक I camp ठेवला होता, त्याच्यात पंचवीस ऑपरेशन म्हणजे जे गरीब गावातले लोक आहेत त्यांचे विनामोबदला आम्ही ऑपरेशन केली. त्याच्यानंतर इतर महाप्रसाद दररोजच आमचा चालू असतो. एक पाच रुपयाचं कुपन करायचं आणि आलेल्या भाविकांना आम्ही दररोज महाप्रसाद देत असतो. आणि या आजच्या या सोहळ्याला जवळजवळ गोवा, कर्नाटक आणि इतर महाराष्ट्र आणि भारतातून पण लोक येतात. त्याच्यामुळे या दिवसेंदिवस आमची हे देवस्थानचं हे वाढतच आहे. त्याच्यानंतर आम्ही म्हणजे कॅ शासनाच्या कॅटेगरीत बहुवर्गाच्या याच्यात आम्ही केलेलो आहे. जवळजवळ शासनाचा दोन कोटी पाच कोटी निधी आम्हाला मंजूर आहे आणि ती आम्ही ह्याच्या पुढची जी कामं जी राहिलेली आहेत ती आम्ही पार्किंग किंवा लाईट्स, सुशोभीकरण हे सगळं आम्ही आता सुरू करणार आहोत.
आपल्यासोबत माजी सरपंच आहेत. आपण सुद्धा या देवस्थानवरती काम केलेलं आहे, देवस्थान मंडळात काम केलेलं आहे. त्यावेळेच्या वर्धापन दिनात आणि आताच्या वर्धापन दिनात काय फरक?
नाही, आताच्या आणि आता फरक आहे. त्यावेळी जर एक लाखापर्यंत लोक यायचे, आता दीड लाखापर्यंत गेले आहेत. म्हणजे ख्याती वाढलेलं आहे.
जसजशी ख्याती वाढत जाते,
जागृत देवस्थान आहे वेतोबाचं. नाव घेतल्यानंतर कुठूनही हाक मारली तरी तो नवसाला पावणारा देव आहे. शंभर टक्के गॅरंटी आमची, त्याच्यामुळे वाद नाही, देव जागृत आहे.
मोठा सोहळा असतो हा वर्धापन दिनाचा.
हो,
कशा प्रकारे ग्रामस्थ या ठिकाणी हातभार लावतात या संपूर्ण?
सगळे ग्रामस्थ आपल्या स्वखुशीने हातभार लावतात. जेवण वाढण्यापासून सगळं, म्हणजे सबंध दिवस तिथे ग्रामस्थ आपलं काम करतात आणि प्रामाणिकपणे काम करून लोकांची सेवा करण्याचा ते प्रयत्न करतात.
रुद्रावतारे मन तृप्त होई तुझ्या दर्शनारे, मन तृप्त होई तुझ्या दर्शनारे, माझ्या वेतोबाचे चरण वंदितो माझ्या वेतोबाचे चरण वंदितो.
नवसाला पावणाऱ्या आरवलीच्या श्रीदेव वेतोबाच्या अठ्ठावीसाव्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुमन सावळ. नवसाला पावणाऱ्या आरवलीच्या श्रीदेव वेतोबाच्या अठ्ठावीसाव्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत मुकुंद राणे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.